आम्हाला म्हणजे कुठंच रिझल्ट नाही भेटला, इथं भेटला आम्हाला. किती हॉस्पिटलला गेलं आम्ही, नाही जरी आमचं 3-4 लाख रुपये असं आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्येच घातलेले. आमचे 2 छान मुली झाल्यात आम्हाला. अशा प्रकारे दाखवा तिचा चेहरा. मला असं शब्दच बोलताच येईना, कारण की मग इतकी आनंदी ना मी सांगू शकत नाही. माझे शब्दच नाही वळत हे सांगायला तुम्हाला. कोणत्या प्रकारे मी आनंद व्यक्त करू माझं समजतच नाही आहे मला. नाव वनिता त्रिभुवन, मी जालनामध्येच राहते. आम्हाला 4 वर्ष मुलबाळ वगैरे काहीच नव्हतं. आम्ही भरपूर हॉस्पिटलमध्ये दाखवलं, औरंगाबादला, अंबडमध्ये, म्हणजे असं भरपूर गावी दाखवलं आम्ही. आयुर्वेदिक पण इलाज केला, आम्हाला काही गुण नाही मिळाला, कुठंच नाही. शुभेच्छाद्वारे आम्ही <laughs> सरांचं म्हणजे सरांना आम्ही विचारपूस वगैरे केली. आम्हाला सरनी टेस्ट ट्यूब बेबीचं माहिती दिली. आम्हाला टेस्ट ट्यूब बेबीचा रिझल्ट कळाला, खूप छान रिझल्ट आहे त्याचा. हॉस्पिटलमधले सर्व स्टाफ वगैरे, मॅडम सर छान आहेत. थोडा म्हणजे इलाज हार्ड आहे पण खूप छान रिझल्ट आहे. आमचे 2 छान मुली झाल्यात आम्हाला. अशा प्रकारे दाखवा तिचा चेहरा.
खुश आहे की नाही तुम्ही?
आम्ही खूप आनंदी आहोत, खूप जास्त. मुली पण एकदम व्यवस्थित आहेत. माझी तब्येत पण छान आहे. सरांचा स्वभाव, मॅडमचा स्वभाव पण खूप छान आहे. आम्हाला म्हणजे कुठंच रिझल्ट नाही भेटला, इथं भेटला आम्हाला. आम्ही इलाज करून 3च महिने झाले आम्हाला. 3 महिन्यामध्ये आम्हाला रिझल्ट मिळाला चांगलाच. मला असं शब्दच बोलताच येईना, कारण की मग इतकी आनंदी ना मी सांगू शकत नाही. माझे शब्दच नाही वळत हे सांगायला तुम्हाला. कोणत्या प्रकारे मी आनंद व्यक्त करू माझं समजतच नाही आहे मला.
म्हणजे पैशाच्या बाबतीत किंवा बाकी अशा बाबतीत काही त्रास?
नाही, पैशाच्या बाबतीत काहीच नाही. आता पैसा कुठं पण आपण घालतोयच आहे. किती हॉस्पिटलला गेलं आम्ही, नाही जरी आमचं 3-4 लाख रुपये असं आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्येच घातलेले आहेत, पण आम्हाला तिथं रिझल्ट नाही मिळाला ना. आम्ही इथं घातले आहेत तर आम्हाला सक्सेस मिळाली इथं. आम्हाला पैशाची काहीच हे नाही आहे, अपेक्षा नाही की आमचे पैसे गेले म्हणून. आम्हाला फक्त एवढी अपेक्षा होती की पैसा जाऊ गेला तर आमचा, पण आम्हाला रिझल्ट मिळणं खूप महत्त्वाचं होतं आणि आम्हाला इथं मिळाला आहे रिझल्ट. खूप आनंदी आहोत आम्ही इथे येऊन. असं आम्हाला म्हणजे पस्तावा आम्हाला कोणत्या गोष्टी की आम्ही पहिलं आम्ही इथं काऊन नाही आलो, आम्हाला काऊन नाही माहीत झालं हे हॉस्पिटल. आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला गेलो, औरंगाबादच्या गेलतो, अंबडला गेलो, त्याच्या पहिलं पण खूप हॉस्पिटलला दाखवलं आम्ही.
शिबिर वगैरे भरपूर केलं ना, पण तिथं रिझल्ट मिळालाच नाही आम्हाला.
इतकं म्हणजे आम्ही फिरलो बाळांसाठी, पण आम्हाला कुठंच गुण नाही मिळाला. आम्हाला इथं फर्स्ट हां,
जालन्यामध्ये एक नंबर म्हणजे हॉस्पिटल हेच आहे. इथं सर्वांनी यावा ही आमची इच्छा आहे.
तुमच्या सोबतचे किती लोक होते, त्यांना कोणाकोणाला गुण आला, कसं झालं?
आमच्यासोबत भरपूर 15-16 जोडी होत्या आमच्यासोबत.
9 9 टीम, 9 का 10?
नाही, 15-16 लेडीज होत्या माझ्यासोबत तर होत्या, तर त्यांना पण रिझल्ट मिळाला.
15 15 हां.
जेवढ्या लेडीज होत्या ना तेवढ्यांना पण मिळाला गुण. म्हणजे व्यवस्थित इथं गुण पडतोच, 100% गुण पडतो इथं.